नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आता पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल हा की कुठे आला आहे, तर मागे तुम्ही बघू शकता लाकडं दिसत आहेत, त्याचबरोबर झाडं खूप दिसत आहेत. तर मित्रांनो, परत एकदा मी आलो आहे गावी, माझ्या मामाच्या गावाला आलो आहे. जरा आमच्या जागेचं थोडंफार मागे मागच्या वेळी तुम्ही ब्लॉगमध्ये आता बघितलं असेल की तिथे काम चालू होतं, ते आता थोडंफार अजून काम उरलं आहे, ते करायचं आहे. हां हां बघा, हम्म, काय नाव सांग. याचं नाव आहे आदित्य नाईक. तर मागच्या ब्लॉगमध्ये किंवा गावच्या आता कुठच्या पण ब्लॉगमध्ये तो तुम्हाला माहीत असेल तो होता. तर आता पण तो आपल्याला काय काय दाखवणार आहे. आताच म्हणजे झोपून उठलो आहे मी. ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग नाही बनवला, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये काय दाखवणार, वडापाव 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 ते दाखवणार, ते दाखवून फायदाच नाही. आणि मग मी जर तुम्हाला ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग बघायचा असेल ना, तर मी शॉर्ट व्हिडिओ बनवली आहे त्याची, तर मी ती लवकर अपलोड करणार आहे, ती पण तुम्ही बघा. कारण ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग म्हणजे ट्रेनमधून जाताना काय दाखवणार, दहा वेळा वडापाववाले येणार, वडापाव घ्या, समोसे घ्या, चाय चाय चायच्या नावाने ती नुसतं पाणी देतात पिचपिचीत. हां,
चल जाऊया चल.
एवढी काय घाई लागली, थांब. चला आता हा काय दाखवतोयस तू?
आता रि रिफॉर्म केलेली शेती,
त्यांनी फार्म बन म्हणजे रिफार्म केली आहे शेती, ती दाखवतो आपल्याला. चला मग जाऊया तिथे.
रिप्लांट.
व्हिडिओमध्ये कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया आणि बघूया काय काय आपल्याला दाखवत येतो. सो let's पण तर मित्रांनो, आता आम्ही जात होतो खाली, तर इथे ना सुपारीच्या झाडाला बघ केवढ्या सुपाऱ्या लागल्यात.
पोपळीची झाडं बोलतात त्यांना.
हे बघ केवढं जास्तच आहेत सुपाऱ्या.
याला सुपारीचं झाड नाही बोलत, पोपळीचं झाड बोलतात.
हा तेच ते.
अरे चढतो वर.
तू कुठं चालला?
वरती.
तो वर चढतोय आता.
ए साला. घे. सुटली.
पडली पडली.
बघू किती होतं लागतं तुझ्याकडे तिकडे व- सुटली.
हे बघा
चला बरोबर आडलं मग.
सुपारी. हे आता कवच खोलावं लागतं ना रे.
हो, आतमध्ये सुपारी असते.
मित्रांनो हे बघा, हे आहे सुपारी. आता त्या झाडावरनं काढली त्यांनी चढून वरती. चल आता आम्ही पुढे जातोय. बघ हे सर्व काजूची झाड आहेत बघा, त्या काजूच्या झाडातूनच आम्ही कलमातूनच जातोय.
कलम.
माहिती आहे बाबा कलम आहेत.
चला चला जाऊया पुढे.
आणि या कलमांना जवळ जवळजवळ दोनच वर्ष झाली.
काय बोलतो?
या कलमांना जवळजवळ सहा सात वर्ष झाली.
आता दोन वर्ष बोललास.
हा, जी छोटी छोटी आहेत ना त्यांना दोन वर्ष झाली, आणि जी सा ज्यांना सहा सात वर्ष झाली ना ती इकडे आहेत आजूबाजू.
ही वाली, ही छोटी वाली.
हा, ही अशी त्यांना दोनच वर्ष झाली.
हम्म, चल चला.
जेव्हापासून हे घर बांधले तेव्हापासून ही कलम आहेत.
तर मित्रांनो जरा उठायला लेट झाला, कारण सकाळी आहे ना आम्ही सात वाजताची ट्रेन पकडलेली आणि संध्याकाळी स्टेशनला म्हणजे थिवीम स्टेशनला आम्ही पोचलो साडेसातला आणि घरी येईपर्यंत सव्वा आठ साडेआठ झाले. त्यानंतर मग जेवलो, हातपाय धुवून जेवलो आणि मग डायरेक्ट आम्ही झोपलो. तर आता उठलो आम्ही साड
झोपलो म्हणजे साडे अकराला झोपलो दरवेळेस.
ह्या आणि डायरेक्ट उठलो आता आठ वाजता आणि आता साडेआठ झाल्यात. मस्तपैकी तोंड बिंड धुवून आता आम्ही ह्या दाखवतोय कुठे ते दाखव.
तिकडे दाखव, तिकडे दाखव.
आणि सकाळी एकदम असं मस्त थंडशीर वातावरण आहे. आणि मित्रांनो आता जाता जाताच इथून खाली आमच्या इथे लागतो हळ पाट. हे बघा अजूनही पाटाचं पाणी आहे बघा.
यांना कणकीचे कणकीचे बांबू बोलतात.
हे बघा
त्यांच्या आतमधून कोंब पण येतो, त्याची भाजी करता येते.
कसली भाजी, कसलं कणकीचं कोंब,
हो, कणकीचा कोंब येतो, यांना कणकी बोलतो.
कोंब हा कोंबची भाजी. मुंबईत
ते कोमच्या नाही, कोमच्या वेगळ्या, ते दुसऱ्या बांबूतून येतात. पण हे कणकीचे असे टोकेरीदार लांब लचक मोठे जाड कोंब असतात.
कोणाला माहीत असेल ना तर त्यांनी कमेंट करून सांगा कोणतं झाड आहे ते. हे बघा पाणी अजूनही आहे.
हे बघ, हे बघ,
चला पुढे जायचं आता, दाखव.
खाली खाली.
एकदम छान वाटतं एकदम सकाळी सकाळी फ्रेश.
आता इकडे फार्म फार्म असतो इकडे, म्हणजे शेती. तर आता तिकडे रिप्लांटिंग केलेली आहे, म्हणजे जे आपलं जुनं शेत असतं ते कट करून त्याच्यावरती परत नवीन शेत लावले लावण्यात आलं.
हम्म हम्म समोर बघा किती नारळाची झाड आहेत.
नारळी फो
तर मित्रांनो आता जे तुम्ही बघतायत ना ते आहे भाताची शेती. बघा पूर्ण असं भात लावलेलं आहे इथे.
ह्या साईडला पण आहे,
आणि हा तरवा आहे, तरवा बघा एका स्ट्रेट लाईन मध्ये लावला जातो.
परफेक्ट लाईन मध्ये. आणि ह्या साईडला पण आहे बघ.
हे बघा पूर्ण तिथपर्यंत पुढपर्यंत आहे. आणि इथून एक दोन तीन चार चार कुणग्यांमध्ये लावलेलं आहे बघ.
आणि हे पाणी येतं ते सरळ शेतामध्ये जातं. आणि हे पाणी जे येतं ना ते शेतात जातं डायरेक्ट ह्या या शेतांमध्ये.
हा हे बघा हे पाणी येतं ते इथे शेतामध्ये जातं.
तर इकडून आतमधून नारळी पोकळीची बागा दाखव.
ते बघा इथून खाली पाईप लावला, तिथून सरळ त्या साईडला रस्ता आहे.
इकडे
चला आता ह्याच्यावरनं जाऊया. हे बघा वाव फुलं बघा.
बघ ना, तिकडे बघ.
हे बघ, अरे हे हो
सकाळी हे कसलं गुलाब आहे ना? वा, हे बघा गुलाबाचं झाड
एक गुलाबी गुलाब आहे जिकडे हा नाचणार
मस्तच लागलंय रे गुलाब.
नाचणार, हा बघ नाचणारा नाचणार हे बाई नाचणारा नाचणार.
हे बघा गुलाब बघा किती लागलेत. हे बघा नाचण्याची झाडं लावले, नाचणं लावलंय, झाडं बोलतोय.
आणि या साईडला खोपडी आहे सगळी. नंतर पाणी जिकडून येतं ते दाखवूया पण इकडे.
हे बघा एक दोन तीन तिथपर्यंत नाचणी लावली आहेत.
आणि त्याच्यामध्ये एक से- सेंद्रिय खत टाकले ते बघा.
हा हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघ हे जे छोटं छोटं दिसतंय ना ते सेंद्रिय खत टाकलेलं आहे.
पण इकडून कुठून रस्त्यावरून चाल जायचं ते सोडून आणि आम्हाला दुसरी जागा भेटते. तर
आई ग, पहिल्याच दिवशी व्हिडिओ सकाळी उठल्या उठल्या काही न खाता आम्ही व्हिडिओ बनवतोय. हे काय हे तेच ना आपण मागे आपल्या
हा आले होते ते पण तेव्हा इकडे एवढं
खोप दाखवलेली, ही खोप बघा कशी असते, ही दुसरी खोप आहे बघा.
ही खाली जी जमीन आहे ना तिकडे आता छोटस घर घर बांधणार आहे. आणि ही खोप
ही बघा खोप बघा कशी असते,
हे आधी अशी नव्हती, ही आधी खा खोप तिकडे खाली होती.
इथे होती ना.
हो ते जागे होती ती.
ऐ ग,
आणि ही त्याची बाउंड्री होती, लास्ट बाउंड्री का
काय व्ह्यू येतोय बघा ना सकाळी सकाळी बघा,
ती बघ तिकडे गावकर वाटतं येणार आहे वाटतं. ते गाडी आहे तिकडे असं कोणाची.
मस्तच वाटतं एकदम. तरवा लावलेला आहे, नाचणे लावलेले आहेत
पाणी कुठून येतं ते दाखव. ये
ना मागे. खूप मस्त म्हणजे सकाळी सकाळी गुलाबाचं झाड पण दिसलं आणि ते पण पिंक कलरचं, लाल आपण बघतोच, पिंक कलरचं पण गुलाब होतं तिकडे. आणि मागे बघतायत ना तो तरवा लावलेला आहे तिथे, आणि इथे या साईडला नाचणी लावलेली आहे. आणि ही माझ्या मागे बघतायत ते आहे खोप. तुम्हाला मी आधी पण एक खोप दाखवली होती, ही दुसरी खोप.
व्ह्यू दाखव मागचा, मागचा व्ह्यू दाखव झाडांचा.
आणि मागे जो व्ह्यू येतोय ना झाडांचा बघा तुम्ही, एकदम मजा येते सकाळी. आणि थोडाफार आहे ना थ-, म्हणजे थंडी जाणवते सकाळी सकाळी, अशी गुलाबी थंडी म्हणतात ना त्या टाईपमध्ये.
चल आपण वरून तिकडून पाणी येतं ते दाखवूया. इकडून रस्ता ये.
आता हे काय शेतात पाणी कुठून येतं ते दाखवतो ना, चला आता ते तुम्हाला दाखव.
हा ते सरळ खालीपर्यंत येते. ही तुझी खोपडी आहे, खोपडीमधूनच जाऊया. ये नाही तर इकडून गेलो तर खूपच लांब पडणार.
चला
खोपडीमधून जाऊया.
म्हणजे आम्ही आहे ना उठलो, ब्रश बिश केला मी, आणि हा सकाळीच उठलेला आहे, त्याची शाळा आहे. हा काय करतो, मी आलो ना की हा शाळेत जात नाही, शाळेला सुट्ट्या घेतो. मग मग मला मम्मीने येताना सांगितलंय, हा जर शाळेत नाही गेला तर तू शाळेत परत जायचं नाही तिथे,
हे बघ, हे बघ,
म्हणून त्याला धमकी दिली आहे, जर नाही गेलास तर मी येणारच नाही परत कधी.
हे बघ,
तर आता त्याला का-, काल आल्याला पडली आहे त्याला.
हे हे बघ इकडे बघ.
हा हे बघा केळीची झाडं
ही छोटीशी नारळी खोपडीची बाग जिथे आपण बरोबर होते तिथे.
छोट. हम्म, हे बघा
आपण त्या बागेमध्ये आहे आता सध्या. ये
खूप छान वाटतंय म्हणजे गावात आल्यावरती.
ये. जे पाणी येतं ना ते छोट्याशा सरळ लाईन मधून येतं सरळ,
तू शाळेत जायचंय तुला माहिती आहे ना?
माहिती आहे.
नाही तर पडेल परत एकदा.
ह्या ह्याच्यामधून पाणी येतं, पण आता कुठून दुसरा रस्ता केला तर माहित नाही पण मला.
हम्म.
हे बघतो सांग
तर मित्रांनो तुम्हाला ते दिसत असेल की नाही काय माहित नाही, मी तुम्हाला जरा थोडं पुढे जाणार. हे बघा हा जो रस्ता आहे ना, हे बघा हे दिसतंय, हे पाय ठेवलाय इथून असं सरळ सरळ जे हे बघा इथून असा रोड केलाय, त्यातनं पाणी येतं पुढून आणि ते पाणी इथे जाऊन शेतामध्ये मिक्स होतं.
वर जातो इकडं. चल ये. हे बघ दगडी, हे बरे दगडी भेटतात इकडे, सगळे दगडी भेटतात. हे बघ एक, एक दोन तीन, तिकडे तिकडे चार पाच आहेत.
हम्म
चल ये.
व्ह्यू बघा कसला.
खडी बोलतात ना ती आहे. हे दगड खडीचे दगड आहेत, खडीचे.
हम्म, चल.
हा हा हे दगड लावलेत ना तसा तसा तो रस्ता आहे. हा बघ, हा बघ, हे
मुंबईची लोक म्हणजे आम्हीच किंवा बाहेर जर कुठं जायचं ट्रेकिंगला आपण पैसे घालतो बाराशे तेराशे, खूप जास्त म्हणजे असेल काय मला माहित नाही किती ते, पण गावी येऊन जी ट्रेकिंग आपण करतो म्हणजे गावच्या जमिनीतून चालतो शेतातनं, तर ती ट्रेकिंग वेगळीच असते.
कोळ्यांनी अंडी घातली आहे,
काय
कोळणीने अंडी घातली आहे.
कुठे?
हे बघ
हा रे बघा झुमक कोळीची अंडी बघा, त्याची नजर बघ, बासकी नजर आहे.
सफेद सफेद दोन आहेत, दोन आहेत. हे बघ इकडून असं इथपर्यंत इथून पाणी येतं, इथून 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 इकडे असा पाईपच्या ह्याने साहाय्याने इकडून पाणी सोडतात.
हा हे बघा,
हे बघ हा जो पाईप आहे ना त्याच्या साहाय्याने पाणी सोडतात.
हा तो बघा पाईप बघा केवढा मोठा आहे, त्या पाईपच्या साहाय्याने पाणी सोडतात.
आणि या साईडला वर आपण गेलो तो कॅनल, तो
या साईडला ते तुम्हाला धबधबा टाईप दाखवलेलं ना कॅनल, ते आहे. मस्त आवाज पण येतो, शांतता बघ.
इथं जाऊया खाली आमच्या शेतीकडे. ही गावकऱ्यांची शेती होती, आपल्या शेतीकडे जाऊया.
तर हे बघ आम्ही असे हे ह्याला काय बोलतात रे, मेर.
मी हा
हे बघा ही अशी मेर बनवली प्रत्येक भाताच्या ह्याच्यामध्ये.
त्याच्यावरून चालू
आता त्या मेरीमधनं आम्ही जातोय बघ, आणि बाजूला पाणी आहे, इथे तरवा आहे आणि हे मातीचं आहे, मातीपासून केलं जातं.
हे मातीच आहे पूर्ण, तरी पण पाणी सांडत होत नाही.
म्हणजे पाणी एक साईडला आहे आणि इथे तरवा. आई ग खूप नरम आहे रे, स्लीपर माझी हे होते.
हे नरम आहे बघ, जाणवत असेल.
हे बघा केवढं छोटं छोटं आहे.
इकडे
वर जाऊया. काय भारी वाटतंय एकदम असं.
हे नारळाचं झाड आणि हे माहिती आहे सगळ्यांना कसलं आहे.
नीरफणस कसलं?
बोललास कशाला?
<laughs> अरे नीरफणसाची नीरफणसाचं झाड कोण ओळखणार नाही का असं तुला वाटतंय?
अरे त्यांना विचार कमेंट मध्ये सांगा सांगायला सांगायचं ना. हा कॉमेंट करायला सांगायचं ना ज्यांना माहित असेल त्यांना.
नीर हे बघा नीरफणसाचं झाड बघा केवढं मोठं आहे.
असणार आहे बघ, आहेत आहेत अजून ह्याच्यावरती आहेत नीलफणस. हे बघ, हा बघ इकडे वर एक आहे, तो बघ तिकडे एक आहे.
कुठे आहेत? हा बघा, हा बघा नीरफणस भावा. खाली घे नाही पे पत्ता खाली घे.
हा माहिती.
हा बघा, पकड पकड पत्ता पकड.
हा हा
नीरफणस बघा.
तो बघ तिकडे पण एक आहे आणि हा इकडे एक आहे,
हा बघा, हा एक नीरफणस लागलाय आणि तो बघा तिथे समोर वरती पण लागलाय तो बघा.
तिकडे पण एक आहे तो बघ फांदीकडे.
हा बघा, हा एक आहे आणि वरती एक आहे मध्ये. बरं झालं तुम्हाला दाखवलं नीरफणस कसं असतं तिथे पण दाखवलं, कोणाला माहीत नसेल.
अजून आहेत, खूप आहेत अजून
अजून वरती पण आहेत थोडेफार.
दिसतात पण ते दाखवता येणार नाही कॅमेऱ्याने.
झाड बघा केवढं आहे. तर मित्रांनो, मा-, मी कधी नीरफणस खाल्ला नव्हता. म्हणजे मागच्या वर्षी मी आलेलो ना, अं, मामाकडे आलेलो, माझा नाना मामा आहे ना माझा, तर त्याच्या घरी आलेलो, म्हणजे मम्मीच्या माहेरी. तर तिथे आहे ना, आता सॉरी मामा, मामा आता नाही माझ्यामध्ये, म्हणजे आपल्यामध्ये गणपतीच्या द-, दिवशी तो हे झाला, ऑफ झाला. तर मित्रांनो, मामा आम्ही गेलेलो ना, मामाने आम्हाला खूप काय काय खायला घातले बघा. नीरफणस मी कधीच खाल्ले नव्हते, तर मामाने नीरफणस आणलेले. त्याबरोबर मामीने ना नीरफणसाची कापं, कापं खूप छान लागतात नीरफणसाची, ती मामाला करून घातली. पहिल्यांदा मी नीरफणस काय असतो ते खाल्लेलं आणि खूप भारी टेस्ट येते नीरफणसाची. जर कोणी खाल्ला असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. केवढं एवढा एवढा असतो ना तरी.
चल एवढा होतो आरामात.
हां हां,
हे बघ इथून पण पाणी येते. हे पण सगळे
आता तिथे आठवलं ना, मामाची आठवण आली पटकन, मामाने आणलेले.
हे सगळे ना ह्या सगळे ना शेळी आहेत, त्यांना शेळी बोलतात.
मस्त आहे रे झाड. हे बघा आता इथे बघा कशी छोटी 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 नारळाची झाडं बघा लावली.
छोटी छोटी नारळी पोपळीची शेती, नारळ नाही ती पोपळीची झाड आहेत ती.
मग काय पोफळीची झाडं ते बघा.
आणि त्याच्या मागे जेवढे मोठे खांब आहेत ना ते नारळाची झाड आहेत.
हा ते बघा. सॉरी मला काय काय तो गोष्टी माहीत नाहीत.
ही बघ इकडे छोटी छोटी लाल भाजी पण घातली, जरा सांभाळून इकडे ही भाजी पण
हे बघा लाल भाजी, लाल भाजी पण घातली, मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेऱ्याने. तर मित्रांनो हे बघा इथे तुम्हाला दिसतंय ना, हे बघा हे लाल भाजीचं हे घातलंय, म्हणजे लाल माठ असतो ना तो इथे घातलेला आहे बघा केवढा.
छोट. आणि हे बघ इकडून येत आता ना, ते बघ तिकडे पक्षी पण आहेत खूप.
चला आता जाऊया शेतात.
घरी पण जायचंय नाश्ता करायला पटापट.
हे कुठे गचाडीत ना आणताय.
पाऊस तो पाण्यातून पण येऊ शकतो.
हे बघा नायकांचा वाडा.
अण्णा नाही
अण्णा नाही, एकदम डेंजरस वाटतं. म्हणजे इथे कोण राहतच नाही, फक्त गणपतीत येतात.
राहतात.
राहतात काय, गणपतीत येतात.
तेच तेच सांगतो.
हा मग तोपर्यंत खालीच असतो. एकदम भयानक वाटतो आयला.
यायला मी इकडे यायला घाबरतो. हे बघ पाण्यातून ये.
हे बघा, पाण्यातनं चाललोय.
शांत वाटणार जरा पाणी तू नाही बघ झा या झाडाची लोक मुळं
हे बघा बाबा, घर बघा कसलं भयानक वाटतं आयला.
आणि हे बघ
रात्रीचं इथं काळोख झालं ना, ते खूप पहिले. आ- आता तर झाडं कमी आहेत, नाही ते सगळी झाडं इथं भरलेली. असं बघा वाटतं एकदम.
हे बघ झाडांची मुळं इथपर्यंत आली आहेत.
म्हणजे ना इथे फक्त गणपतीत मुंबईची माणसं आहेत, म्हणजे मुंबईवरनं येतात ती फक्त वर्षातून एकदा येतात गणपतीसाठी, आणि नाही तर पूर्ण वेळ घर खालीच असते.
हे बघ मुळं दाखव झाडांची सगळे.
हे बघा झाडाची मुळं बघा कुठून कुठे आले. हे बघा,
हे बघ या पूर्ण मेरीला त्या मुळांनीच बांधून ठेवलं आहे.
हे काय,
ही पूर्ण जी मेर आहे ना या साईडची, तिला सगळ्या झाडांच्या मुळांनीच बांधलेलं आहे.
हम्म
बघ ते बघ.
हा, हे बघा. मुळ बघा कशी एखाद एक गुंतली.
आणि हे बघ तिकडे,
आणि हे पाणी बघा सर्व शेतांना सर्व सप्लाय होतं.
हे बघ
आणि हे घर बघा बाबा, इथेच लक्ष जाते.
इथून इथून बघ, इथून बघ कसला खतरनाक लोक
आणि आता इथून व्ह्यू बघा कसला येतोय. सर्वीकडे तरवा लावलेला आहे त्या कोपऱ्यापर्यंत पुढे.
जे हा हे
आणि इथे एक दोन तीन चार आहेत, चार कुणके आहेत.
हे हा तो तो आणि हे चार आणि हे चार, हे आमचे कुणबी. आणि त्या साईडला जे शेती चालू होणार आता थोड्या वेळाने
हा हे बघा, हे सर्व कुणगे आहेत आमचे. इथून भात जो लावलाय तो तिथपर्यंत आहे.
तिथपर्यंत, म्हणजे
तिथपर्यंत आता काय त्यांना पुढेपर्यंत जाऊन दाखवू. आता जिथून आलो तिथून,
तिथपर्यंत ना, त्याच्या पुढे पण आहे अजून थोडा.
हा त्याच्या पुढे आहे मध्ये ते नंतर दाखवूया. ते बघा पुढेपर्यंत आहे.
ते बघ तिकडे पोपट वगैरे बसले, ते बघ पक्षी बघ तारेवरती.
हम्म तारेवर पक्षी बसले. चिमणी बघा, चिमणी चिमणी आता.
तिकडे बघा ग्रीन बर्ड्स आहेत.
हम्म चल आता आम्ही जातो न्याहारी करायला.
चल नवरी करायला, नवरी ह्याला
नाश्ता केला नाही, तसंच उठून ब्रश बिश केला आणि डायरेक्ट व्हिडिओसाठी आलो.
आला.
कारण आदित्य पण आता शाळेत चाललाय, त्यामुळे आता मग त्याला शाळेत जावंच लागणार. त्याला धमकी दिली आहे शाळेत जायची, नाहीतर तो घरातच राहतो. मी आलो की. तर मित्रांनो आता आम्ही आलोय घरी न्याहारी करायला. तर मस्तपैकी आजीने तयार केलेली आहे वांगा बटाटा आणि जवळ टाकून भाजी आणि नाचण्याची भाकरी. मस्त झाली ना भाजी.
हम्म वांगे,
जवळा टाकलाय, जवळा मस्त लागला.
गावातल्या वांग्याची भाजी.
तर मित्रांनो आता मस्तपैकी पोट भरून नाश्ता केलेला आहे. मस्त वांग्या बटाट्याची भाजी होती, जवळा टाकून होता मस्त, आणि नाचण्याची भाकरी. हा हे बघा, पोट एकदम टाईट झालेलं आहे. आता काय दाखवतोय,
आता ती अशी जागा दाखवते जिथे रात्रीचे प्राणी येतात, म्हणजे रानटी प्राणी, गवा रेडे वगैरे, गवा रेडे वगैरे येतात.
ऊन बघ किती लागतंय,
चल पटापट जाऊया. नंतर दहा वाजणार थोड्या वेळाने, थोड्या वेळाने दहा वाजणार, त्याच्यानंतर साडे दहा वाजणार.
पटापट जाऊया, याला शाळेत जायचंय. मित्रांनो लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवली होती की इथे मामाच्या म्हणजे गावी इथे लाल माठ किंवा वेगवेगळ्या भाज्या इथे लावलेल्या होत्या. तर आता अजून जास्त प्रमाणात लावलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी आलेलं आहे, म्हणजे पीक आलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो कसं आहे ते.
हे बघ इकडे
तर मित्रांनो इथे जर तुम्ही बघतायत ना, इथे पूर्ण लाल माठ आहे. आणि काय लाव,
सगळा फक्त लाल माठ नाही, इकडे झेंडूची फुलं माहिती आहे, त्यांचे झाडं सुद्धा आहेत छोटी छोटी.
हां
हे दाखवतो, हे बघ इकडे, इकडे दिस दाखवतो ना, हे बघ इकडे दिसतात, हे बघ, हे बघ, हे झेंडूची झाडं छोटी छोटी आहेत ती,
दाखव. सॉरी, हे बघा, हे झेंडूची झाड आहेत.
छोटी छोटी हळद. आणि ही ही मिरच्यांची ही एवढी आहे,
ही बघा, हे हलतंय ती मिरच्यांची झाड आहेत. ही बघा.
आणि हे मुळे,
ओके, हे बघा, हा मुळाचं झाड आहे.
ते पण तिकडे मोठा पण आहे ते बघ.
हे बघा.
आणि हे छोटे बाकीचे छोटे छोटे आहे ते लाल माठ आहे,
ओके, ते बघा केवढं असं लावलेलं आहे.
लाल माठ.
किती दिवस झाले याला?
आता फक्त सात आठ एक आठवडा झाला असेल, आठवडा
एका आठवड्यात बघ केवढं लागलंय,
आठवडा दोन आठवडे झाले असतील,
बऱ्यापैकी झालंय बघा.
अजून मोठं होणार आहे.
हे बघा
ये आणि काय काय गवती चहा पण आहे बघ, काय काय ते, हे बघ थोडं कोपऱ्यांमध्ये.
कुठे.
आणि हे बघ इकडे वांगी, वांगीचं काय कसलं तरी झाड आहे, हे माहित नाही मला हे कसलं आहे ते. हे गवती चहा काय काय नाही, मका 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 आहे हा, मका आहे.
ओके, मका लावलेला आहे.
आणि हे कसलं तरी वांग काय काहीतरी आहे.
मी तुम्हाला आतमध्ये मधून चालून दाखवतो, कारण पाय ठेवायला नाही मध्ये मध्ये. हे बघा लाल माठ. पुढे पुढे जाऊया अजून. हे बघा छोटे छोटे आहेत लाल माठ, कुठे कुठे आले नाहीत अजून. हे बघा ते ह्या कोपऱ्यापासून बघ.
सगळीकडे आहेत इकडे, जे ज्या जमिनीत तू फिरतोय ना आपण तिकडे पण आहेत, पण ते अजून रुजले नाहीत.
हा, मी जिथे पाय ठेवला तिथे पण आहेत छोटे, पण ते अजून रुजले नाहीत.
हम्म. अजून
हे बघा इथून सर्व असा प्रोटेक्शन लावलेलं आहे, ग्रीन कलरचं नेट लावलेलं आहे आणि त्यांनी हे लाव बनव हे केलं बघा.
कोंबड्या कोंबड्या येऊन उचलतात.
म्हणजे कोंबडी येतात ना, ते बोच मारत राहणार आणि ते लावलेत ना भाज्या, ते सर्व त्याची जी दाणे आहेत किंवा बियाणे आहे ते खा खात राहणार बघा. म्हणून ते प्रोटेक्शन लावलेलं आहे, किंवा कुत्रे कोण येऊ नये म्हणून.
आता आपण जाणार आहे अशा जागेवरती ज्या जागेवरती प्राण्यांच्या पायांचे छाप वगैरे भेटणार आपल्याला.
तर मित्रांनो आता मी तुम्हाला जे दाखवलं ना सर्व भाजी लावलेल्या आहेत कोणकोणत्या, मुळा, लाल माठ, तसेच मिरचीचे झाड आहेत, मक्याची पण थोडी थोडी छोटे छोटे आहेत, पण अजून जास्त हे नाही झाले, म्हणजे वाढ नाही झाली त्यांची. आणि त्या त्या बाजूला प्रोटेक्शन म्हणून नेट लावलेलं होतं, म्हणजे कुत्रा किंवा कोंबडी असे कोणते प्राणी येऊ नये आणि ते उसकवू नये म्हणून ते प्रोटेक्शन केलं होतं. आता
त्यांच्यासाठीच नाही रे, फक्त इकडे रानटी प्राणी पण येतात, गवारेडे नाहीतर हे सांबर.
हां
आम्ही इकडे सांबराला शिंगाडी बोलतो, ते येतात.
ओके. का आता आदित्य आम्हाला वरती घेऊन आला. मागे मी तुम्हाला खूप दाखवलेली व्हिडिओमध्ये, ही बघा इथे कुठे ते दिसतंय ते बघा, त्याच्या थोडं वरती जाणार आहे.
त्याच्या आता आपण आता थोडं वर जाणार आहे थोडं.
तिथे आदित्य बोलतोय प्राण्यांचे जे पायाचे निशाण असतात म्हणजे फुटप्रिंट, ते तिथे आहेत, ते तुम्हाला दाखवतो.
खास
जर तुम्हाला जर ओळखता आले तर ओळखा आणि कमेंट करून सांगा की कोणत्या प्राण्याचे आहेत. आम्ही पण सांगू कोणते आहेत, पण तुम्ही पण एक जरा विचार करा आणि सांगा. तर मित्रांनो आता आहे ना पहिला म्हणजे जे प्राण्यांचे म्हणजे जे फुटप्रिंट असतात ते पहिले आम्हाला दिसलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ दाखवल्यानंतर सांगतो की कोणाचे फुटप्रिंट आहेत, तुम्ही नंतर ओळखा. हा काय मी बघतोय खाली दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, हे आहेत फुटप्रिंट आहे बघा,
हे एक अशा प्राणी जे फुटप्रिंट आहे ज्याचे डोळे लाल असतात, जो रानात जातो, जो गुबगुबीत असतो आणि ज्याचे कान मोठे असतात. आता ते तुम्ही ओळखू शकता.
आणि तो गाजर खातो, नक्की ओळखा बघा,
हो, ओळखण्यासाठी सगळ्यात सोपं टास्क आहे, सगळ्यात
एकदम इझी आहे, तुम्ही पटकन ओळखू शकता. गाजर म्हटल्यावर तुम्ही ओळखून जाऊ शकता ते बघा. चला आता कुठे जायचंय?
अजून जरा पुढे आहे ह्या. आणि इकडे जरा मोठ्या साईजचे पण बघायला भेटणार आणि छोट्या साईजचे पण बघायला भेटणार.
आतापर्यंत तुम्ही ओळखलाच असणार कोणाचे आहेत ते,
तर आम्ही आता सांगतो
सशाचे आहेत ते. ससा म्हणजे जे रानटी ससे असतात, इथे ह्या साईडला जास्त आहेत यांचे फुटप्रिंट आहे.
की इकडे तिकडे फिरत असतो सशाचे. जास्त म्हणजे एवढे पण जास्त नाही, इकडे हंटिंगमुळे खूप कमी झालेले आहेत.
हम्म
काही शेष ससे असणार थोडेसे.
एकदम जागा मस्त. तर मित्रांनो अजून एक फुटप्रिंट दिसलं, दाखवा आदित्य कुठे आहे.
हा बघ,
हम्म ओळखा कोणाचे आहेत, मी झूम करतो.
हे ओळखणं जरा कठीण असू शकतं, कारण की हे साधे सुद्धा प्राणीचे नाहीत. हा एका एक असा प्राणी आहे ज्याला दोन शिंग असतात पण आणि खूप मोठ्या साईजचा असतो तो.
ओळखा पाहू मी कोण,
हम्म गवत खातो.
ओळखा पाहू मी कोण, कोण आहे तो, आणि तो गवत खातो.
जाऊ दे, सांगून टाक जास्त.
गवारेडा, छोटा गवारेडा असणार, पाडा असणार तो छोटा, अजून लहान आहे
गवारेडा, गवारेडा कसा असतो कोणाला माहीत नसेल तर मी इथे ना वरती साईडला त्याचा फोटो लावतो, तुम्ही ओळखून जाऊ शकता कोण आहे. म्हणजे फोटो बघितला फोटो बघितलात तरी तुम्ही ओळखून जाऊ शकता. मी इथे वरती स्क्रीनवरती फोटो लावेन त्याचा, तर नक्की तुम्हाला कळेल. तर आता आम्ही पुढे जातोय,
ते पण तिकडे असणार, पण आपण जाताना दाखवूया ते इकडे. मी आपण पहिले सगळ्यात मोठे जे इकडे भेटणार ना ते दाखवूया.
आणि मागे आहे ना जंगल आहे पूर्ण, तर तिथून येतातच.
इथून शंभर टक्के इथे निशाण असलेच पाहिजे. तिथे ना असं नसणार. हे बघ तिकडे सशाच्या पावलांचे निशाण आहे, ते बघ मग
हे बघा सश्याचे पाय छोटे छोटे किती आहेत बघा.
थोडे नाही ते
मला जरा आहे ना सकाळी मी आज उठलो ना लवकर, मग उद्या नक्की ट्राय करेन की लवकर उठून हे करा, कारण हा बोलतो की सकाळी येतात इथे असतात.
तसं बघायला भेटेल. हे बघ पावलांचे निशाण आहे.
अजून एक पावलं बघा केवढी मोठी मोठी ते बघा.
ही ही छोटी आहेत तरी. आज मी त्या दिवशी आलो होतो एवढा मोठा पाय साईजचा पायाचा दिशाल.
हे बघा, हा बघा, हा बघा, हे कोणाचे असतील तरी?
ही सुद्धा गवारेड्याचीच आहे.
गवारेड्याचीच पाय आहेत बघ.
इकडे जास्ती करून गवारेडे भेटतात रे, त्या बाजूला जास्तीचे गवारेड्याचे पाय
आता आला तर मागून छाप करून आला ना.
नाही ना, रात्रीचे रात्रीचे येतात फक्त.
ओ या, हे बघा
या बा खड्डे पाडून ठेवलेत नुसते.
दिसतात फुटप्रिंट आहे बघा.
त्याला इकडे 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 कुत्रे वगैरे फिरत असतात, त्यामुळे ते फुटप्रिंट जरा लाईट होतात.
गवारेडा गवारेडा. हम्म.
म्हणून कुठेतरी अशी जागा जिकडे आम्हाला एक परफेक्ट फुटप्रिंट बघायला भेटेल, तर तिकडे पण भेटू शकतो आपल्याला. आहे ग हे बघ, हे बघ इकडे पण आहे बघ, पाय पाठी माझ्या हा बघ खड्डा असला छोटासा.
हे बघा झाडं सुकलेली तोडून. हे बघा, हे बघा, हा इथे एक आहे बघा गवारेडे.
इकडे छोटे छोटे खड्डे जे आहेत ना सगळे त्यांच्या पायांच्या निशाणांनी बनलेले आहेत.
हम्म, ते बघा,
इथे परफेक्ट पाय पायाचं निशाण भेटलं पाहिजे रे. हे बघ, हे बघ, हे बघ भेटलं भेटलं, हे बघ हे परफेक्ट आहे पायाचं निशाण आहे. हे बघ परफेक्ट, हे असं परफेक्ट आहे.
हे बघा.
अजून बेटर कंडिशन मध्ये बाकीच्या पावलांच्या निशाणांपेक्षा. आता बघ
तर मित्रांनो आजच्या पुरती व्हिडिओ इथपर्यंतच.
हे बघ, हे बघ
पाहिलं
इथे पण आहे, हे बघ
इथे पण आहे छोटे, मी दाखवतो मागून खालून दिसेल हे बघा.
हे अजून एवढ्या बऱ्या प्रकारे आहे बघ. हा बघा इकडे बऱ्या प्रकारे आहे अजून.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ एवढीच, कारण आहे ना आता त्याला पण शाळेत जायचं आहे आणि शाळेचा टायमिंग ऑलमोस्ट झालेला आहे त्याचा. तर आज मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं भाताची शेती, त्याचबरोबर शेतीमध्ये जे पाणी कुठून येतं, कसं म्हणजे कशी त्याला रस्ता दिला जातो, पाण्याला कुठून रस्ता दिला जातो आणि ते नदीचं पाणी कसं घेतलं जातं, कशाने घ्यायचं ते सर्व दाखवलं. तिथे पाईप होता मोठा, त्यांनी पाणी घेतलं जातं आणि एक अशी जागा म्हणजे रस्ता तयार केला जातो वे की त्यांनी पाणी सगळ्या शेतामध्ये पसरलं. त्याचबरोबर लाल माठ, मुळ्याची भाजी आणि मका ह्यांची त्यांनी शेती केलेली ती सुद्धा दाखवली. ती कशा प्रकारे प्रोटेक्ट केली जाते ते सुद्धा दाखवलं. आणि जे प्राण्यांचे जे फुटप्रिंट्स असतात, ससा आणि गवारडे, गवारडे माहीत नसेल तर मी त्यांना व्हिडिओमध्ये दाखवतो फोटो, तर नक्की तुम्ही बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. तर तुला आपल्या कोकणातली व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल ना तर मित्रांनो तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यांना पण कोकणातले म्हणजे जी गावं जिथे गावं फिरत नाहीत कोणकोणती, कारण चिपळूण, रत्नागिरी हे सर्व गावातली जास्त फिरतात, तिथे सगळ्यांना माहिती आहे. पण सावंतवाडी किंवा गोवा साईडच्या जा गावांमध्ये कोण जास्त फिरलं नाही, तर मी तुम्हाला थोडं थोडं कवर करतो इथे. तर the video आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आपण भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. काळजी घ्या आणि सोयीन राहा. गणपती बाप्पा मोरया.